वेंगुर्ल्यात महोदय पर्वणीनिमित्त समुद्र किनाऱ्यावर भाविकांचा जनसागर उसळला. यावेळी शिवसेना भाविकांच्या सेवेसाठी मैदानात उतरली. बैठक व्यवस्था तसेच नाश्ता पाण्याची सोय करण्यात आली.
आज महोदय पर्वणीनिमित्त या ठिकाणी येणाऱ्या असंख्य भाविक या वेंगुर्ला सागरेश्वर समुद्रकिनारी दाखल झालेले आहेत आणि या भाविकांसाठी शिवसेनेच्या वतीने वेंगुर्ले तालुका शहर शिवसेना असेल किंवा वेंगुर्ला तालुका शिवसेना असेल यांच्या वतीने व शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांच्यासाठी बैठक व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, त्याचप्रमाणे मोफत नाश्त्याची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. आपल्यासोबत आहेत शिवसेनेचे शहर प्रमुख उमेश येरम आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, या ठिकाणी संपूर्ण व्यवस्था आपण केलेली आहात, काय सांगाल?
या ठिकाणी आज महोदय पर्वणी आहे आणि या महोदय पर्वणीच्या निमित्ताने या ठिकाणी दीपकभाई केसरकर यांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी सर्व भाविकांची या ठिकाणी लागणारे त्यांना नाश्त्याची सोय म्हणजे पोहे, पाणी याची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. आणि हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी करत असताना सन्माननीय सचिन वालावलकर यांचंसुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आम्हाला सहकार्य मिळतं आणि या सर्व सहकार्यातून आम्ही आज या ठिकाणी हा चांगल्या प्रकारे उपक्रम या ठिकाणी करू शकलो.
काय काय व्यवस्था भाविकांसाठी केलेली आहे, काय सांगाल?
खरं तर या ठिकाणी युवकांच्या माध्यमातून म्हणजे आमचे युवक शहर प्रमुख संतोष परब आणि त्यांचे सर्व सहकारी आम्ही आणि इतर सर्व मिळून या ठिकाणी पोहे आणि पाणी अशी सर्व भाविकांची व्यवस्था केलेली आहे. तसेच महिलांसाठी महिला या ठिकाणी तीर्थ म्हणून समुद्रात आंघोळ करतात. तसेच या ठिकाणी विविध येणारे देवांबरोबर महिला येत असतात आणि त्या महिलांना आंघोळ केल्यानंतर चेंजिंग रूम पाहिजे असतो, त्या सर्व चेंजिंग रूमची सुद्धा व्यवस्था आम्ही या ठिकाणी केलेली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.